सांग ना लग्नाचं वर्ष.
लग्नाला तीन वर्ष झाले. अ, मूल राहत नव्हतं, म्हणजे दोनदा जा खाली झालं अ, काही कारणास्तव. मग पप्पांकडे आले, पप्पांनी मावल्यांनाच सांगितलं. अ, मग दिवस गेले परत आणि सातव्या महिन्याला मग देवीची ओटी भरली. आता हा झालाय तर पप्पांकडे मी पाया पडायला त्याला घेऊन आले आणि पप्पांच्या आशीर्वादाने आता चांगलं झालेले आहे.
तर तिच्या लग्नाला आता तीन वर्ष पूर्ण झाल्यात.
तीन वर्ष झाले.
तर ह्या बाळाच्या अगोदर दोन वेळा दिवस गेले होते, तीन तीन महिन्याचे गर्भ दोन वेळेस खाली जरा खाली झाले. तर काहीतरी शारीरिक अडचण असेल किंवा काय असेल, तर मग ती माझ्याकडं दोघं नवऱ्या बायको आले, तिची आई घेऊन आले. तर मग मी तिला सांगितलं तुला मावल्यांची पण नड आहे, कारण बऱ्याचशा महिलांना नव्वद टक्के महिलांना मावल्या ह्या असतातच. ह्या मावल्या म्हणजे साती आसरा. ह्या साती आसरा इंद्राच्या घरच्या सात पर्या असतात. त्याच्यामध्ये एक खटाळ, ए उजे बांडी बिंडी वाजू नका, तर इंद्राच्या घरच्या ह्या सात पर्या असतात. एक खट्याळ असते, एक नाटाळ असते, एक लिकुरवाळी असते, एक वांझोटी असते. अशा सात प्रकारच्या त्या सात असतात. जर एखाद्या महिलेला वांझोटी मावल्या लागली तर तिचं सगळं काय तिथं मानपान द्यावा लागतो. लिकुरवाळी लागली तर लिकुरवाळीचा मानपान द्यावा लागतो, ब्राह्मणीन लागली तर ब्राह्मणींचा मानपान द्यावा लागतो. तशी त्या मावल्यांची नड असते. तर मग तिला सात सात मंगळवारी उपास धरून दोघांनी नवऱ्या बायकोंनी त्या ठिकाणी जाऊन पाणी घाला असं सांगितलं होतं. दोघं जण नवऱ्या बायको गेले त्या ठिकाणी पाणी घातलं आणि त्याच्यानंतर त्यांना दिवस राहिले. दिवस राहिल्यावरती तिसरा महिना चालू झाला. परत मनामध्ये पहिल्यासारखी शंका आणि पहिल्यासारखंच भीतीचं वातावरण निर्माण झालं की आता परत तिसऱ्या महिन्यामध्ये गर्भ खाली होतोय का काय, कारण पहिलं दोन वेळा तिसऱ्या महिन्यामध्येच गर्भ खाली झालते. पण आई काळूबाईच्या आशीर्वादाने, कारण ज्याच्या घरी काळी त्याच्या घरी सदा दिवाळी, अशी ही मांढरची काळूबाई. तर काळूबाईच्या आशीर्वादाने मग राहिलेले दिवस व्यवस्थित राहिले. सोनोग्राफी केली डॉक्टरांनी पण व्यवस्थित आहे असं सांगितलं. आणि सातव्या महिन्यामध्ये मग त्या मावल्यांना तिथं परडी सोडायला सांगितली. या ठिकाणी आईसाहेबांची वटी भरायला लावली आणि मग घरी तिचं वटी भरण केलं. वटी भरण पण तिचं इथं दरबारामध्येच झालेलं आहे, आहे का नाही?
हो, दरबारामध्येच झालेले.
हा, तर तिच्या माहेरी जरा जागा कमी होती आणि मग तिला म्हटलं बाळा आपल्या दरबारातच इथं आपण वटी भरण करू. तर दरबारातच खाली पार्किंगला वटी भरण झालं आणि आईसाहेबांच्या आशीर्वादाने कृपेने आईसाहेबांचं फळ आणि प्रसाद म्हणून तिला छान असा मुलगा झालाय. म्हणजे असं काय नाही की मुलगा झालाय म्हणून ती खूप आनंदी आहे, मुलगी झाली असती तरी खूप आनंदी असते.
काही का होईना आईच्या आशीर्वादाने दिलंय ते प्रसाद म्हणून स्वीकार करायचं असतं. तर ते झालेलं बाळ खूप छान असं तुम्ही पाहताय आता माझ्या मांडीवर बसलंय. तर असंच आई काळूबाई सगळ्या मुलींची लग्न झाल्यावरती लवकर वटी भरू दे, सगळ्यांचे पाळणे हालू दे, सगळ्यांना त्यांच्या मातृत्वाचा अधिकार मिळू दे, मा आई होण्याचा अधिकार मिळू दे आणि त्यांच्या आयुष्यातल्या जीवनातल्या अडीअडचणी आई काळूबाई दूर होऊ दे, एवढंच तुझ्या चरणी प्रार्थना. आणि तिन्ही फळा फळांनी आणि हारविणीचं हारविणी फळं आणल्यात तर फळा फुलासारखं सगळं भरून येऊ दे, सगळं आई साहेबांच्या आशीर्वादाने सर्व आनंदी आनंद होऊ दे. आता बाळाची टाळू भरतोय कारण तो पहिल्यांदाच आणले, कारण नंतर बाळ मोठं झालं पुढं कामं नाही झाले की लोक म्हणतात तुझी लहानपणी कुणी टाळू भरली होती का नाही, तर होय ना.
हा, पहिल्यांदाच भरताय तुम्ही इथे.
तर असं लहान बाळ पहिल्यांदा जर आपल्या घरी आलं तर काय करायचे, थोडं गोडे तेल घ्यायचंय आणि ते गोडे तेल बाळाच्या टाळूला लावायचे.
हा, डायरेक्ट
नाही तर आपलं मंदिरात जर कुणाच्या असं बाळ आणलं तर दिव्यातलं तेल घेऊन बाळाच्या टाळूला लावायचे, कारण तो मोठा झाला की त्याची सगळी कामं पण झाली पाहिजे ना. आणि मग मोठी माणसं वयस्कर लोक म्हणतात बघा, एखाद्या मुलाचं एखाद्या माणसाचं काय कामच होत नाही, तर लहान मग मोठी माणसं काय म्हणतात, तुझी लहानपणी कुणी टाळू भरले होते का नाही रे, तुझे कोणते कामच होत नाही. तर असं आमच्या बाळाच्या बाबतीत व्हायला नको म्हणून त्याची टाळू इथं भरतोय. आईसाहेबांच्या दिव्यातलं तेल लावलंय आणि धरा टिक्का लावा. चला अय्या पहा चांगलं माझ्याकडं बसतंय आणि देवीकडं बघतोय. राहा उभा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, मान धरायची चांगली. हा चला या तुम्हाला लाव. आशीर्वाद, सुखी राहा, आनंदी राहा, खुश राहा. त्याला भूक लागली का ना अजून?
हो.
आशीर्वाद तुम्हाला लावलं का?
लावले.
<laughs> तर चला असंच तुम्ही जे ज्या ठिकाणी जाताय त्या ठिकाणी त्या ठिकाणचे गुरुवर्य बस खाली, त्या ठिकाणचे गुरुवर्य तुम्हाला जे काय तोडगे सांगतील ते तुम्ही अगदी मनेभावे श्रद्धेने करा. शेवटी श्रद्धा आणि भक्ती ही ग-, गरजेची असते. तुम्ही मनापासून जे करणार आहे त्यामध्ये आईसाहेब तुम्हाला आशीर्वाद रूपी फळ देणार आहे आणि तुमची मनात चितलेली कामं पूर्ण होणार आहे. ओम काळेश्वरी. आता फोटो काढ.